वडिलाच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज सत्तर येते आणि मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज पंच्याण्णव येते, तर दोघांचे वय काढा. मग आता या दोघांचे वय काढण्यासाठी पहिले वडील आणि मूल म्हणजे वडिलाले आणि मुलाले काय देणं पडेल? चल देणं पडेल. मग आपण काय करू, वडिलाचे वडिलाचे वय एक्स मानू व मुलाचे वय मुलाचे वय वाय मानू. आता इथे वडिलाचे वय एक्स आणि मुलाचे वय वाय मानले. आता त्याच्यानुसार हे गणित सोडवू शकतो. मग पहिले काय, वडिलाच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट. पूर्ण गणित वाचून घ्यायचं. पहिले काय सांगितलं आहे, वडिलाच्या वयामध्ये, मग वडिलाचे वय काय एक्स, मग इथे एक्स लिहायचा. वडिलाच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट, मुलाचं वय काय वाय, मग दुप्पट म्हणजे दोन, मग प्लस दोन, दोन मिळवल्यास बेरीज सत्तर येते, मग बरोबर सत्तर. समीकरण नंबर किती तयार झालं, एक. मग नंतर दुसरी अट, ही काय झाली पहिली अट, ही झाली ही झाली पहिली अट. आता काय करणार आहे दुसरी अट. आता दुसरी अट इथून चालू होते. मग आता दुसरी अट काय आहे, दुसरी अट, मग इथे दुसरी अट आहे आणि मुलाच्या वयामध्ये, मग आता मुलाचं वय काय वाय, मग इथे वाय मुलाच्या वयामध्ये वडिलाच्या वयाची दुप्पट, मग वडिलाचं वय काय एक्स मानलं आहे, दुप्पट म्हणजे दोन, मग दोन एक्स बरोबर मुल मुलाच्या वयामध्ये वडिलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज पंच्याण्णव येते, तर दोघांचे वय काढा. पंच्याण्णव याची बेरीज किती येते पंच्याण्णव. समीकरण नंबर दोन. आता हे झाले दोन समीकरण तयार, पण याच्यामध्ये एक बी सहगुणक समान नाही, म्हणजे चल आणि सहगुणक समान नाही. पहिले हे गणित बरोबर लिहून घ्यायचं, कारण की वाय चल हा पहिले येत नाही. पहिले काय येईन दोन एक्स प्लस वाय बरोबर पंच्याण्णव. आता या समीकरणाला दुसरं समीकरण मानायचं, इथे हे दुसरं समीकरण होणार नाही कारण की वाय पहिले येत नाही. मग आता हे आणि हे समीकरण तयार झालं. आता या दोन समीकरणामध्ये आपल्याला पाहायचं आहे की सहगुणक कोणता समान आहे. मग आता इथे सहगुणक समान आहे का, इथे दोन वाय, इथे दोन एक्स आहे. मग आपण काय करू, समीकरण समीकरण एकला समीकरण एकला दोनने गुणू. मग आता समीकरण एकला काय करणे, दोन गुण आहे, मग दोन गुणल्यावर बे एक बे ए दोन एक्स प्लस जसं जसं बे दुनी चार, मग चार वाय बरोबर बे साती चौदा, मग बे साती चौदा एकशे चाळीस. समीकरण नंबर तीन. आता समीकरण तीन आणि समीकरण दोनमध्येच पाहायचं आहे. समीकरण इथे दोन लिहून घ्यायचं, दोन एक्स प्लस वाय बरोबर पंच्याण्णव, समीकरण नंबर दोन लिहिलं. आता या समीकरणामध्ये आपल्याला काय करायची वजाबाकी, म्हणजे समीकरण एक सॉरी समीकरण दोन व समीकरण तीन काय करू वजा करू. मग आता इथे वजा करत असताना आपल्याला काय करणं आहे, समीकरण वजा करणं आहे दोन आणि तीन. मग आता इथे दोन एक्स दोन एक्स जसेच तसे प्लस चार वाय बरोबर एकशे चाळीस, नंतर दोन एक्स प्लस वाय बरोबर पंच्याण्णव. आता याचं काय करणं आहे, वजा करणं आहे. मग आता दोन एक्स दोन एक्स काय होतील, कट होतील, चार वायमधून एक वाय गेला, इथे किती येतील तीन वाय बरोबर एकशे चाळीसमधून पंच्याण्णव गेले किती उरता पंचेचाळीस. आता हे वाय काय येतील इकडे बाहेर येतील म्हणजे चल बाहेर येईन पंच्याण्णव आणि हे तीन काय तीन इकडे भागेला म्हणजे तीन एक तीन, तीन एक तीन एक तीन, तीना पाचे पंधरा. म्हणजे याचं काय करणे, याला काय करणे, भाग नाही, सॉरी गुण नाही. मग आता इथे किती आले? पंधरा. मग आता वाय बरोबर किती किंमत आली? पंधरा. आता वायची किंमत निघली. आता कशाची किंमत बाकी? एक्सची. मग आता एक्सची किंमत काढण्यासाठी आपण काय करू? वाय बरोबर पंधरा ही किंमत समीकरण कितीमध्ये ठेवू? समीकरण एकमध्ये ठेवू. मग आता समीकरण एक काय आपलं? एक्स प्लस दोन वाय बरोबर सत्तर. मग इथे समीकरण एक लिहून घ्यायचं. इथे लिहा समीकरण नंबर एक, एक्स प्लस दोन वाय बरोबर सत्तर लिहिलं. मग आता एक्सची किंमत भेटेल नाही म्हणून एक्स जस तसा प्लस दोन जसे तसे गुणेला वायची किंमत किती आहे? पंधरा बरोबर सत्तर जसेच तसे डबल एक्स जस तसा प्लस जसे तसे पंधरा दोन्ही तीस, इथे तीस तसे तसे बरोबर सत्तर. मग आता चल बाहेर काढायचा म्हणजे एक्स प्ल एक्स बरोबर इथे काय येईन? एक्स बरोबर सत्तर जसेच तसे इकडच्या संख्येत चिन्ह बदलत नाही, हे प्लस ते इकडे आल्यावर काय होईल? मायनस. मग आता एक्स बरोबर सत्तर म्हणून तीस गेले किती उरता? चाळीस. म्हणजे एक्स बरोबर किती उत्तर आलं आपलं? चाळीस. मग आता इथे लिहायचं वडिलाचे वडिलाचे वय वडिलाचे वय बरोबर चाळीस आहे, मुलाचे वय बरोबर पंधरा आहे. म्हणजे इथे एक्स म्हणजे वडील मानलं होतं म्हणून वडिलाचे वय चाळीस आणि ती वाय वाय म्हणून मुलगा हा वाय मानला होता म्हणून वायचे वय हे पंधरा.